सर्वांना फुकट गॅस देऊ उज्ज्वला योजनेतून असं सांगत सगळ्यांना गॅस घ्यायला लावले आणि 1100 रुपयाला गॅस तब्बल 2-3 वर्ष विकला. निवडणूक आता जवळ आली, आता वाटतंय की जनता आपल्याला हात दाखवेल. मग आता हे गॅसची भाव कमी करणं चालू आहे आणि सबसिडी देणं सुरू केली आणि यातून आता पब्लिकचं मत परिवर्तन करण्याचा मोदी सरकारचा डाव आहे. त्यांच्यासाठी आता सर्वे त्यांनी केलेला आहे. या सर्वेमध्ये एका सामान्य शेतकऱ्याने मात्र सर्वे करणाऱ्या व्यक्तीला चांगलं झापलंय, ते तुम्ही या व्हिडिओमधून ऐकू शकता.
पर्यंत कमी केली आहे. आता उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरची किंमत केवळ 600 रुपये राहणार आहे.
हो. बर.
लोकसभा निवडणुकीत सर भाजप पक्षाला पाठिंबा द्याल ना?
हो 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 ताई, माझं बोलणं ऐकून घेता का एकदा?
सर ठीक आहे, बोला.
बरं, ते सोयाबीनचा भाव ताई, मी हनुमान आमले बोलतोय बघा, जिंतूर तालुका, जिल्हा परभणी.
हां.
सोयाबीनचा भाव बरं 2003-4ला हाच होता, 6-7ला हाच होता, 8-9ला हाच होता. 2014ला ज्यावेळेस 13ला फडणवीस साहेबांना पदयात्रा काढली होती पाशा पटेलनं, फडणवीस साहेब त्याच्यामध्ये सहभागी होते, तर त्यावेळेस ते म्हणाले 6,000 रुपये भाव द्या.
हां.
कोणाला? काँग्रेस सरकारला. मग आज मोदी सरकार सत्तेवर येऊन 9.5 वर्ष झाले, मग आज ते आजही 6,500 रुपये भाव सोयाबीनला नाही.
हां.
मग कसं बरं मला सांगा, 2,000 रुपये PM किसानचे द्यायले आणि शेतमालाचा भाव क्विंटलला 1,500 2,000 पाडायले, कांद्याची निर्यात बंदी केली, म्हणजे शेतकऱ्याविषयी मोदी सरकारचं धोरण नेमकं आहे काय? आणि तुम्ही आम्हाला सांगायले की उज्ज्वला गॅस योजनेचा तुम्हाला फायदा झाला आहे, एवढ्याचा गॅस होता तो एवढ्या झाला. त्या गॅस योजनेचा फायदा, गॅस योजनेमध्ये आम्हाला वर्षाकाठी आम्हाला 3 सिलेंडर लागतात.
तर मंडळी, निवडणुकीसाठी फक्त अशा अनाऊन्समेंट करायची, आम्ही आता गॅस सिलेंडरचे भाव 600 करणार आहोत आणि जनतेला फक्त विचारायचं आता तुमच्यासाठी हे चांगला निर्णय का वाईट निर्णय, आणि मग मोदी सरकारला मतदान करणार का असं विचारायचं. मग बोलणारा सहज बोलून जातो, हो हो मतदान करू. आणि याच सर्वेचा वापर हे नंतर भाजपवाले निवडणुकीमध्ये ओपिनियन पोल म्हणून वापर करतात. भाजपला इतक्या लोकांचं समर्थन आहे, तितक्या लोकांचं समर्थन आहे आणि मग जनतेचं मत परिवर्तन अशा माध्यमातून केलं जातं. त्यामुळे आता यांचे हे डाव आता ओळखणे गरजेचे आहे. निवडणुकीसाठी आता तुम्ही आधी 10 वर्षात काय केलं हे विचारणं आता गरजेचं आहे.